पात्र कोण? तर महिला महाराष्ट्रातली रहिवाशी असणं आवश्यक. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण ते कमाल वय 60 वर्ष पूर्ण असावं. कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असावं. आता अपात्र कोण? तर 2.5 लाखांपेक्षा अधिक उत्पन्न असल्यास, कुटुंबातील सदस्य इन्कम टॅक्स भरत असल्यास योजनेतून बाद होणार. कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी, निवृत्ती वेतन घेत असल्यास अपात्र होणार. इतर सरकारी योजनेद्वारे 1500 रुपयांपेक्षा अधिक लाभ घेत असल्यास लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेती असल्यास पात्र ठरणार नाही. श्रावणबाळ योजना आणि संजय गांधी निराधार योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही, कारण ही योजना 21 ते 60 वर्षाच्या वयोगटातील महिलांसाठी आहे. निराधार योजना 60 वर्षांच्या वरील महिलांसाठी आहे. तसंच केंद्र आणि राज्य सरकारद्वारे कृषी सन्मान योजनेचे 12,000 वर्षाला मिळतात. ते पैसे महिलेच्या अकाउंटमध्ये येत नसतील तर त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येईल.